नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे सुमित्राने ह्या जानकी व ऋषिकेशला इकडे घराबाहेर काढलेली असते. त्यावेळेस आता जानकी व ऋषिकेश दोघेही इकडे गुलाबच्या आग्रहाखातर इकडे गुलाबच्या घरी राहण्यासाठी आलेली असतात आणि तेव्हा आता गुलाबने आपल्या बायकोला समजावून सांगत या दोघांना इथे आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आसरा दिलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा हा सौमित्र अवंतिकाला घेऊन इकडे या रणदिवेंच्या घरी राहण्यासाठी येतो आणि त्यावेळेस आता सौमित्र व अवंतिका दोघेही खूपच खुश असतात. पण त्या ज्यावेळेस आता इकडे घरामध्ये पाऊल ठेवताच आणि सर्वांना अगदी मनपूर्वक भेटतात, जानकी आणि ऋषिकेशची आठवण अवंतिका व सौमित्राला येते. त्यावेळेस आता दोघे विचारू लागतात की नेमकं हे जानकी आणि ऋषिकेश दादा कुठे गेले. त्यावेळेस ह्या जानकी व ऋषिकेशने घर सोडलं असल्याचंही ऐश्वर्या नाटकं करत या दोघांना सांगते. त्यावेळेस तर सौमित्र व अवंतिकाची खूप तळपायाची आग मस्तकामध्ये जाते आणि दोघे आता या सुमित्रासमोर या ऋषिकेश आणि जानकीच्या चांगुलपणाचा पाढा वाचू लागतात आणि ऐश्वर्याने आत्तापर्यंत जेवढं काही पाप केलं त्याचा सर्व काही ऐश्वर्याच्या पापाचा पाढा या सौमित्रने या सुमित्रासमोर वाचून दाखवलेला असतो आणि सुमित्राची चांगलीच कान उघडणी केलेली असते. कारण आत्तापर्यंत रणदिवे घराण्यामध्ये जानकी किती प्रकारे चांगलं वागते आणि ऐश्वर्या कशा प्रकारे नात्या नात्यांमध्ये विष पसरवते हे सर्व आपल्याला या भागांमधून तर दिसून आलेलं आहेच. परंतु आता ज्यावेळेस इकडे ह्या अवंतिका आणि या सौमित्राला कळतं की जानकी आणि ऋषिकेश हे गुलाबच्या घरी राहण्यासाठी गेले आहेत, त्यावेळेस आता जानकी व ऋषिकेश इकडे आता या गुलाबच्या घरी असतात. त्यावेळेस आता हा सौमित्र या ऋषिकेशच्या मनामधील असणारा गैरसमज आणि या जानकीच्या मनामधील असणारा गैरसमज खूप बाजूला करत असतो. परंतु जेव्हा ऋषिकेश सर्व काही सत्य ह्या अवंतिकाला आणि सौमित्राला सांगतो ना, त्यावेळेस आता सौमित्र व अवंतिकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण मित्रांनो, जी जानकी आपल्या नानांना वडिलासमान मानत असते ती जानकीने कधी नानांना ढकलून दिलेलं असेल का, हा प्रश्न ऋषिकेशने या सौमित्रासमोर आणि अवंतिकासमोर मांडलेला असतो. त्यानंतर ही सुमित्रा जेव्हा या ऋषिकेशला सावत्रपणाचं जे काही नातं आहे ते सुद्धा सर्व काही सत्य सर्वांसमोर ओपन करते, त्याचासुद्धा खूप राग या सौमित्राला आणि अवंतिकाला आलेला असतो. कारण जो ऋषिकेश इतका काही चांगला आहे त्या ऋषिकेशला जर आई सर्वांसमोर सावत्र बोलली आणि जी आई स्वतःच्या मुलाला बोलली की तू आईसुद्धा मला म्हणू नकोस, ते सुद्धा सर्व सत्य या ऋषिकेशने या सौमित्राला सांगितलेलं असतं. आणि हे सुमित्राचं जे काही बोलणं असतं ते अजिबात सौमित्राला आवडलेलं नसतं. त्यामुळे या सौमित्राच्या मनामध्ये आपल्या आईविषयीसुद्धा काही किंमत राहिलेली नसते. कारण आपल्या आज भावाला आणि वहिनीला ज्या बावळट मुलीच्या सर्व काही विचारांवर विश्वास ठेवून ही आई जर इतक्या थराला जाऊ शकते तर ती कुठल्या नात्याने तिला आई म्हणावं, असे पण आता सौमित्र या ऋषिकेशला सांगतो. त्यानंतर पण आता इकडे नानांची काळजी खूप या बिचाऱ्या जानकीला वाटत असते, कारण ही ऐश्वर्या काही करू शकते हे या जानकीला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं. त्यामुळे आता इकडे ही जानकी आणि ऋषिकेश दोघे या ऋषिकेश सौमित्र अवंतिकाला पुन्हा या नानांच्या घरी राहण्यासाठी जाण्यासाठी सांगत असतात, कारण तुम्ही आम्ही तर घरात नाहीच आहे आता, परंतु नानांची काळजी घेणारं दुसरं कुणी नाही आहे. आई काय प्रत्येक वेळी नानांजवळ असतात असं नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही पुन्हा आपल्या घरी जाऊन नानांची काळजी घ्या. जे काही होईल त्याचा निर्णय लागेल तेव्हा लागेल, परंतु आता नानांची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे, सर्व इम्पॉर्टंट आहे, असे पण जानकी या अवंतिकाला आणि या सौमित्राला सांगते. त्यानंतर आता सौमित्र व अवंतिका दोघे इकडे आपल्या घरी राहण्यासाठी जाण्यासाठी तयार होतात आणि हा ऋषिकेशला सौमित्र शब्द देतो की दादा तू अजिबात कसलेही टेन्शन घेऊ नको. अरे हा दादा हा तुझा भाऊ आहे ना, तो तुझ्या पाठीशी मरेपर्यंत राहणार आहे. मी कुणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, परंतु तुझ्याशी अगदी खराच वागेल, असं पण आता इकडे ह्या सौमित्राने ऋषिकेशला शब्द लिहिलेला असतो. त्यानंतर आता इकडे ओवीसुद्धा या सौमित्र काकांना घट्ट मिठी मारते, कारण या ओवीला सुद्धा आपल्या सारंग काकाचा आणि या सौमित्र काकांचा खूप लळा असतो. सारंग काकाची तर खूप लाडकी असते ही ओवी, परंतु काय करणार आता ह्या ऐश्वर्याने जे काही घरामध्ये खूप काही वादळ घातलेलं असतं त्या वादळाला काही बिचाऱ्या ओवीची काही पण चूक नसते, परंतु याची सर्व शिक्षा बिचाऱ्या ओवीला सुद्धा भोगण्याची ह्या ऐश्वर्याने लावलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस सौमित्र व अवंतिका पुन्हा आपल्या घरी येतात, घरी आल्यानंतर इकडे ही सुमित्रा दरवाजा उघडते आणि समोर या अवंतिकाला बघते. त्यानंतर आता सौमित्र ह्या आपल्या आईला बोलतो की आई आम्हाला इथेच राहायचं आहे आणि आम्ही आता कुठेही जाणार नाही, ह्याच घरामध्ये कायमचे राहणार असल्याचं पण आता हा सौमित्र आपल्या आईला सांगतो. तर सुमित्रा बोलते की अरे माझं काही म्हणणं नाही आहे, फक्त एकमेकांविषयी असं वाद नको. मला सांग, अरे नानांच्या जीवावर काय झालं तरी ते जानकीला उठायला की तिने नानांना ढकललं आणि नाना काही खोटं बोलणार नाही आहे, नानांनी तिच्याकडे बोट केलं. आता सौमित्र ह्या आईचं बोलणं ऐकताच इतका काही भडकतो आणि बोलतो की आई बाद झालं तुझं हे सारखं सारखं नाटक, अगं मला सर्व काही सत्य ऋषिकेशकडून कळालेलं आहे, त्यामुळे कोण खोटं बोलतंय आणि कोण खरं बोलतंय हे मला सर्व सत्य समजलेलं आहे आणि ते सर्व काही मी पुराव्यानिशी तुझ्यासमोर सिद्ध करून दाखवेल, असे पण इकडे हा सौमित्र आपल्या आईला बोलतो. आणि त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या तिथे येते. आता तर इकडे अवंतिका खूपच ही ऐश्वर्यावर भडकलेली असते, कारण ह्या जानकीने अवंतिकाला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या पुन्हा तिथे मध्ये मध्ये येऊन पोपटासारखी बोलायला लागते. त्याच वेळेस आता ह्या अवंतिकाला इतका काही ह्या ऐश्वर्याचा राग येतो आणि अवंतिका लगेच सनकन या ऐश्वर्याच्या एक जोरात कानाखाली देते आणि बोलते की काय गं, आई आणि ते बोलतात ना, मग तुला मध्ये मध्ये बोलायची काय गरज आहे गं? अगं तू ह्या घरामध्ये एक विषारी नागिन घुसलेली आहे आणि ही विषारी नागिन अगदी घराघरांमधून सर्व काही नाते तोडायला निघालेली आहे. अगं तुला लाज कशी वाटली नाही? बिचाऱ्या जानकी वहिनींवर तू नानांना ढकलल्याचे खोटे आरोप लावले. शेवटी सत्याचाच विजय होतो. तुला थोड्याच दिवसामध्ये बघ कळेल काय होतं आणि काय नाही. नाही तुला ह्या घरातून बाहेर जावं लागलं तर नावाची मी अवंतिका रणदिवे नाही, असे पण आता चॅलेंज ही अवंतिकासुद्धा या पुन्हा ऐश्वर्याला करते. आता तर इतकं काही ह्या अवंतिकाने दुर्गा रूप धारण केलेलं असतं की आता ही ऐश्वर्या थोडीशी भामटी झालेली असते. त्यानंतर आता सुमित्रा लगेच या ऐश्वर्याची बाजू जेव्हा घेऊ लागते ना त्यावेळेस आता अवंतिका बोलते की आई बाद झालं तुमचीसुद्धा नाटकं. अहो तुम्ही हिला फक्त तुमच्या पाठीमागे पाठीशी धरता आणि ही सारखी घरामध्ये पोपटासारखी बोलायला जाते. काय गरज होती आई तुम्हाला आपल्या दादाला आणि वहिनीला घराबाहेर सांगायला? त्यांनी आजपर्यंत काही ह्या घरासाठी काहीच केलं नाही का? अहो जेव्हापासून माझं आणि सुमित्राचं लग्न झालं तेव्हापासून बघते मी, अहो किती करतात त्या जानकी वहिनी आणि किती दादा पण स्वतःच्या हिमतीवर त्यांनी ती कंपनी उभी केली आणि आज तुम्ही त्यांच्या हातातून सर्व काही अधिकार काढून घेतले, हे आम्हाला अजिबात पटलेलं नाही आई. त्यामुळे जे काही सत्य आहे त्याचा उलगडा झाल्याशिवाय आम्ही दोघे नवरा बायको शांत राहणार नाही, असे पण आता ही अवंतिका ह्या सुमित्राला चांगलंच धमकावते. आणि ह्या अवंतिकेने इतकं काही रौद्ररूप धारण केलेलं असतं ना त्यावेळेस आता ही सुमित्राची बोलती बंद होते. इकडे आता ही ऐश्वर्या पुन्हा मध्ये बोलण्यासाठी जाते ना त्यावेळेस ही अवंतिका ह्या ऐश्वर्यासमोर जाते आणि एक सणकण चांगली थोबाडात रंगावते. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या खूप रडू लागते. ऐश्वर्याला वाटतं की वेळोवेळी माझा अपमान करतात, जानकी वहिनीने सुद्धा याच्या अगोदर माझ्या अंगावर हात उचलला आणि आज काही चक्क या अवंतिकेने माझ्या अंगावर हात उचलला, याचा आता खूप टेन्शन या ऐश्वर्याला येतं आणि ऐश्वर्या खूप रडू लागते. ऐश्वर्या बोलते की काय करू मी आणि काय नाही. आता तर आजी सर्व काही बघत असते आणि आजी एवढ्या दिवसापासून आपल्याला साथ देते, मग आजी का बरं बोलत नाही? काय झालं आजीला, का नाही बोलत मग आजी? कारण आई जर बोलल्या तर मगाशी लगेच आईलासुद्धा यांनी चांगलं खडसावलं, त्यामुळेच आजी बोलत नाही असे पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता ह्या ऐश्वर्याची चांगलीच या अवंतिकाने जिरवलेली असते. तर इकडे आता सुमित्रा पुन्हा थोडीशी हसू लागते, कारण या ऐश्वर्याची अवंतिकाने आणि या जानकीने चांगलीच उचल बांगडी केलेली असते. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की इथून पुढे अजिबात जर तू मध्ये मध्ये बोलायला गेली ना तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, त्यामुळे शांत राहायचं, गप्प राहायचं. जे समोर होईल ज्याचा काही सत्याचा उलगडा केल्याशिवाय सर्व काही सत्य समोर येणार नाही आहे. कोण खोटं वागतं, कोण कुणावर आरोप करतं, कोण काय काय करतं हे सर्व काही थोड्याच दिवसामध्ये समजणार आहे, असे पण अवंतिका या ऐश्वर्याला बोलत असते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.